आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
जत नगर परिषदेसाठी आज शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने प्रभाग क्रमांक सातमध्ये दोन उमेदवारांचे अर्ज दाखल. आज जत नगर परिषदेसाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने प्रभाग क्रमांक सातमध्ये दोन उमेदवारांनी अर्ज दाखल केले. यामध्ये नागेश पांडुरंग मदने व सौ स्नेहल संतोष हविनाळ या दोन उमेदवारांनी अर्ज दाखल केले. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेनेचे तालुका प्रमुख अंकुश वाळे यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
धनुष्यबाणाच्या चिन्हावरती उमेदवार अर्ज रितसर या ठिकाणी दाखल केलेला आहे. त्याचबरोबर काल नगराध्यक्षाची उमेदवारी या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. त्याच अनुषंगानं आज हे दोन प्रभागातील अर्ज या ठिकाणी दाखल केलेले आहेत.
हॅलो, हां हां, बोला की.
उद्याचा लास्ट दिवस आहे.
आलो, दोन मिनटात आलो बाहेर.
उद्यापर्यंत अजून आपल्या शिवसेनेचे अर्ज या ठिकाणी दाखल होणार आहेत.
बरं बरं,
तर मी जतवासियाच्या सर्व मतदारांना एक आव्हान करू इच्छितो की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली असणारी शिवसेना ही आपल्या सेवेसाठी कायमची कटिबद्ध आहे.
चालतं चालतं. हां.
म्हणूनच आपण जे आमच्या पक्षाकडून धनुष्यबाण चिन्हावरती जे उमेदवार आपल्या आशीर्वादासाठी येणार आहेत त्यांना भरभरून आशीर्वाद द्यावा आणि त्यांना धनुष्यबाण चिन्हावरती आपली सेवा करण्यासाठी जत नगरपालिकेमध्ये निवडून द्यावं असे मी मतदारांना या ठिकाणी आवाहन करतो. जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.